वांग भारी आहे. 575 रुपये, 575 रुपयाला वांग, 575, 575. तुला बोलायचं का? 580, 580 रुपये, 580 रुपये, 580 रुपये, 580 रुपये, 580 रुपये, 580 रुपये मांडरे. 100 रुपये शेकडा, 100 रुपये, 300, 325, 3.5, 3.75, 4, 4.25, 4.5, 500 रुपये शेकडा, 500, 500 रुपये, 525, 550, 600, 6.25, 700. किती ठेवू? 900 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 नको बर, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 तिकडे, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 किती रे? 900 रुपये जाऊन दे गेला मग. 900 रुपये, 900 रुपये बनकर बैल 11 रुपये, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये किलो, 14, 14 रुपये, 14 रुपये किलो. लिंबू घ्यायचं का? 14, 15, 15 रुपये, 16, 17, 18, 18 रुपये किलो, 18, 18 रुपये, 19, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये किलो. बोलायचं का? 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपयाला पपई, 60 रुपयाला उक्ती, उक्ती, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 95, 95, 95, 95. बोलायचं का तुला? 100 रुपये, 100 रुपयाला पपई, 100 रुपये केरगोळे मांढरे. रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70, 70, 80, 90, 90 रुपयाला मुगडा, 90, 90 रुपये, दोनच आहेत. 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 16, 17, 18, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 95 रुपये, 95, 100 रुपये का 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 5 रुपये, 10 रुपये, 110 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 125 रुपये कॅरेट, 130 रुपये कॅरेट, 35, 40, 50 रुपये, 150 रुपये टमाटर भारी आहे. 155 बिटा बटा बटा द्या. 160 रुपये कॅरेट, 160, 65, 70, 170, 75 रुपये, 80 रुपये, 180 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये कॅरेट, 200, 205 रुपये, 205 रुपये, 205 रुपये, 205 रुपये. चले 205 झाले, 350 झाले, 205 रुपये, 205 रुपये. मांडायला नाही. 10, 10, 15, 20, 220 रुपये, 220 25 रुपये, 225, 50 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. वांडरेकर मोकळं.
बरडे बाई किती आहे? बरडे बाई 120 रुपये, 130 रुपये, 140 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, रुपये, 100, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये मुगड 200, 200 रुपये, 210 रुपये, 210, 15, 220 रुपये, 220 रुपये, 220 रुपयाला मुगडा 220 रुपये, 220 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, दोन माल ज्यादा मांड रही है भैया. किलो सीताफळ 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये, 9 रुपये किलो सीताफळ, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो माल आहे माल. 10 रुपये किलो चेअरमन, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये किलो, 11, 11 एक आहे ना, एक कुत्तरवाडे मुगड किलो 11. चल 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50, 51 रुपये किलो, 51, 51 कुत्तरवाडे 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51, 51 रुपये. बोलायचं कोणाला? 51, 52, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये कुत्तरवाडी रुपये, 200 रुपयाला वांगा, 250 रुपयाला वांगा, 300 रुपयाला वांगा, 350 रुपयाला वांगा, 400 रुपयाला वांगा, 400, 400 रुपयाला वांगा, 400 रुपये, 400 रुपयाला वांगा, 400, 425, 450, 475, 500, 500 रुपयाला वांगा, 500, 500 रुपये. ठीक आहे, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500, 525 रुपये, 525 रुपये, 525 रुपये, 525 रुपये, 550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये. भाऊला एक मानकडा 400 रुपये, 425 रुपये, 450 रुपये, 550 रुपये शेकडा, 525, 550 रुपये शेकडा, 575 रुपये शेकडा, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये शेकडा, 600, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 650 रुपये, 650, 675, 700, 725, 750, 750 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये शेकडा. एक दरंदाले विचारा. 350 रुपये, 500 रुपये, 525, 550 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 625 रुपये, 625 रुपये, 625 रुपये. जाऊन देऊ इकडे. 625 रुपये. बोलायचं कोणाला? 650 रुपये, 675 रुपये, 700 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, साडेसात, हा 750 रुपये लोखंडे रुपये. 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो शपो, 7 रुपये, 8 रुपये किलो, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, आटकर हटकर 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 रुपये, 50 रुपये, 50, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51, 51, 51 रुपये किलो, 51 रुपये, 51 रुपये. बोलायचं तुला? 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51, 51 रुपये, 51 रुपये मांडरी. 400 रुपये, 600 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये शेकडा, 1200 रुपये, 1250 रुपये शेकडा, 1300 रुपये, 1350 रुपये शेकडा, 1400, 1450, 1500 रुपये शेकडा, 1600, 1625 रुपये, 1650, 1775 रुपये, 1775 रुपये, 1700 रुपये. तांदूळचा, तांदूळचा 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700, 1700 रुपये. एका मावशी मांडरी. 20 रुपये किलो, 35, 40 रुपये किलो, 45, 50 रुपये किलो, 50 झाले, 51, 52 रुपये, 60 रुपये किलो, 65 रुपये किलो, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 66, 67, 68, 69, 70, 71, 71 रुपये किलो, 71 रुपये किलो, 71 रुपये, 71 रुपये मांडरे.
40 रुपये.
16, 20 रुपये किलो, 25, 30 रुपये किलो, 35, 36 रुपये, 40 रुपये किलो, 41, 45, 46, 47, 48, 50 रुपये किलो, 50, 50 रुपये, 50 हा तुमचेच आहेत, 50, 51, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये. एक मराठी बाई मान, एक लोखंडी बाई मान. 4 रुपये किलो, 7, 10 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये चांदगोडे मांजरे रुपये, 400 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900, 1000 रुपये, 1025 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये बीट द्यावा लागल. 1100, 1150, 1150 रुपये. जय मल्हारी. 51 रुपये, 255 रुपये, 255 रुपये, 255 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 260, 260 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 65 रुपये, 265, 70 रुपये, 270 माणसल केरो गवले. 30 रुपये किलो, 30 रुपये किलो मिरची, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 40 रुपये किलो, 40, 41, 42, 43, 44, 45 रुपये. रुपये, 600, 700, 750, 800, 800, 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 दोघाचे, 12, 12.25, 12.5, 2.75, 13, 13.25, 13.25, 13.5, 3.75, 1400 रुपये, 1400 रुपये. एक एका मावशी, एक मराठी मान. 600, 700 रुपये, 700, 800 रुपये, 850, 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये बाहेर गेले, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये दोन्ही मांडरी.